नमस्कार, आशा किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज आपल्याला लाल भोपळ्याची खीर करून दाखवणार आहे. बदाम आणि मनुका तुपामध्ये फक्त परतून घेतले. bhopla तुपामध्ये छानसा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यात दूध ओतायचे. अशी उकळी आली की हे भिजवलेले साबुदाणे टाकायचे. तर चवीपुरता गूळ, आणि थोडा वेळ असंच ठेवायचं. आता मी माझ्या चवीप्रमाणे टाकला आहे, तुम्हाला हवा तर तुम्ही अजून टाकू शकता. आता khir शिजली आपली. वेलचीची पूड टाकून घेतली आणि हे आपले ड्रायफ्रूट. तूप मी दोन चमचे टाकलेले, अजून हवं असेल तर थोडंसं आपण वरून टाकू शकतो. किंचित असं मीठ टाकायचं. khir तयार झाली आहे आणि भोपळ्याच्या बिया पण छान सुकले. आपण सोलून खाऊ शकतो, खूप उपयोगी असतात या.